तुम्हाला सुद्धा ज्वेलरी बनवायची आवड आहे का? किंवा जर तुम्हाला jwellery making शिकायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. नमस्कार, मी शीतल तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर सध्या जी trending मध्ये असलेली handmade jewellery आहे त्याच्यासाठी अगदी बेसिक साहित्य काय काय लागतं याची आपण संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात अगोदर काही टूल्स आपण बघणार आहोत. तर त्यापैकी हे आहे राऊंड नोज प्लायर. याचा एकच महत्त्वाचा उपयोग आहे तर तो म्हणजे लूप बनवणे. तर जेव्हा आपण नथी बनवतो तर तेव्हा जे लूप बनवतो त्यासाठी या राऊंड नोज प्लायरचा खूप उपयोग होतो. तसेच मंगळसूत्राचे जे पेंडंट बनवतो तर त्यासाठी जे दोन्ही साईडला दोन लूप असतात तर त्यासाठी याचा प्रामुख्याने उपयोग होतो. तसेच लॉरेल्स बनवताना सुद्धा याचा उपयोग होतो. त्यानंतर दुसरा आहे ते म्हणजे पक्कड किंवा फ्लॅट नोज प्लायर. तर हे जास्त करून आपल्याला इनविजिबल नेकलेस किंवा इनविजिबल मंगळसूत्र बनवण्यासाठी लागतं. इनविजिबल नेकलेस बनवताना मणी जागच्या जागी जेव्हा आपण लॉक करण्यासाठी साईडला लॉक बीड्स लावतो तर ते प्रेस करण्यासाठी याचा उपयोग होतो. अदरवाईज राऊंड नोज प्लायर हे आपल्याला कंपल्सरी लागतं. त्यानंतर आहे ते म्हणजे तर याची किंमत ही साधारण 70 ते 80 रुपये इतकी आहे प्रत्येकी. त्यानंतर पुढचा टूल आहे ते म्हणजे कटर. आणि कटरसुद्धा आपल्याला कंपल्सरी लागतं. जेव्हा आपण वेगवेगळ्या प्रकारच्या तारा वापरतो ज्वेलरी बनवताना तर त्या कट करण्यासाठी अशा प्रकारचं कटर हे लागतं म्हणजे लागतंच. यामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे आणि वेगवेगळ्या क्वालिटीचे कटर मिळतात. तर त्यापैकी सुरुवातीसाठी बेसिक टूल्स जरी तुम्ही घेतले तरी काहीच प्रॉब्लेम नाही. तर अगदी बजेट फ्रेंडली हे टूल्स आहेत. तसेच हे व्यवस्थित काळजीने वापरले तर खूप दिवस टिकतात. तर कोणतीही ज्वेलरी बनवण्यासाठी कटर आणि राऊंड नोज प्लायर हे कंपल्सरी लागतं. बाकीचे जे टूल्स आहेत ते ऑप्शनल आहेत, पण बिगिनरसाठी हे टूल्स अतिशय उपयुक्त आहेत. आता त्यानंतर इथं काही तारा आपण घेतलेल्या आहेत, तर त्यापैकी कंपल्सरी लागते ती म्हणजे 0.3 mmची कॉपर वायर. अशा प्रकारची गोल्डन कॉपर वायर ही आपल्याला कंपल्सरी लागते आणि हिची साईज ही 0.3 mm इतकी आहे. तर अशा बंडल पॅकिंगमध्ये ती येते. या एका बंडलची किंमत ही अंदाजे 30 किंवा 40 एरिया वाईज असू शकते पर बंडल. पण ही तार आपल्याला जास्त लागते तर आपण याचे 10 पॅकचे घेऊ शकतो, ते आपल्याला परवडून जातं. त्यानंतर येते ती म्हणजे 18 गेज वायर.
त्यानंतर 20 गेज वायर, 22 गेज वायर, 24 gauge wire आणि 30 गेज वायर. तर इथं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जसजसा वायरचा नंबर वाढत जातो तसतशी त्याची जाडी जी आहे ती बारीक बारीक होत जाते. म्हणजेच आता ही 18 गेजची तार आहे, तर ही तार प्रामुख्याने आपण ज्या प्रेसच्या नथी आहेत तर महाराष्ट्रीयन आणि एडी स्टोन अशा प्रकारच्या नथ आपण बनवताना जो प्रेसच्या नथी बनवतो तर त्या बनवताना ही वायर आपण घेतो. ही तार थोडीशी कडक अशी असते आणि जाड असते 20 गेजच्या तारेच्या मानाने. तर हेवी अशा नथी आपण या तारेने बनवतो. त्यानंतर ही आहे 20 गेजची वायर. तर 20 गेजची वायर ही 18 गेजच्या वायरपेक्षा फ्लेक्झिबल अशी असते आणि तिची जाडी जरा पातळ असते, तर त्यामुळे आपल्याला त्या वायरला शेप देताना अगदी इझी जातं. म्हणजे जसं आपण हाताने अगदी जशी वळवतो तशी वायर ती शेप घेते. त्यामुळे इयरिंग बेस बनवण्यासाठी, नेकलेस बनवताना जे आपण लूप बनवतो तर ते बनवण्यासाठी किंवा मंगळसूत्राचे पेंडंट बनवताना जे बेस वापरतो तर त्यासाठी ही वायर वापरतो. तसेच त्यानंतर आहे 22 गेज वायर. तर 18 आणि 20 गेजच्या तारेच्या मानाने ही थोडीशी अजून बारीक होते. तर ही तार जास्त नाही लागत, पण तरीसुद्धा काही गोष्टींमध्ये ही तार आपल्याला उपयोगी येते. उदाहरणार्थ काही स्पेसिफिक नथी ज्या असतात तर त्या बनवण्यासाठी. तसेच त्यानंतर 24 गेजची जी तार आहे तर ती एकदमच बारीक येते. तर जेव्हा आपण नाकात अडकवण्याची नथ बनवतो तर ती नथ बनवताना अशा प्रकारची वायर वापरतो. म्हणजे जे नाकाला जे होल असतं तर ते त्यामुळे नथ घातल्यावर आपल्याला कम्फर्टेबल वाटावं त्यासाठी आपण ही तार वापरत असतो. तसेच सूर्या नथीचे जे स्पेशल डिझाईन आहे तर ते आपण याच्यानेच बनवतो. त्यानंतर आहे 30 गेजची वायर. तर 0.3 mm आणि 30 गेज तर ह्याची जाडी ही सेम असते, पण जी कॉपर वायर आहे ती नंतर काही काळाने काळी पडू शकते. तर अशा प्रकारची जी वायर येते 30 गेजची तर ती मायक्रो पॉलिश असल्यामुळे ती काळी पडत नाही. त्यामुळं नथी वगैरे बनवताना आपण हे तार यूज करू शकतो रॅपिंगसाठी. त्यामुळे ज्या नथी आहेत त्या दिसायला सुद्धा एकदम आकर्षक दिसतात आणि त्याची फिनिशिंगसुद्धा खूप छान येते आणि त्या नथी टिकायलासुद्धा.
चांगल्या असतात. तर ते इथं बघा आपण काही नथी घेतलेल्या आहेत. तर ही नथ जी आहे ती 18 गेजची तार वापरलेली आहे बेस बनवण्यासाठी. तर प्रेसची नथ आहे आणि दुसरी जी आहे तर ती सुद्धा प्रेसचीच नथ आहे, पण इथं आपण 20 गेजची तार वापरून ही नथ बनवलेली आहे. तर ही तार लाईट वेट असते, त्यामुळं अगदी अशा प्रकारच्या लाईट वेट नथींसाठी सुद्धा आपण 20 गेजची तार वापरू शकतो प्रेसच्या नथी बनवताना. तसेच या दोन ज्या आहेत त्या नाकात घालण्याच्या नथी आहेत, पण एक जी आहे ती 24 गेजची तार वापरून बनवली आहे आणि दुसरी जी आहे ती 22 गेजची तार वापरून बनवली आहे. कारण की 22 गेजची तार वापरण्याचं कारण म्हणजे ही नथ जी आहे ती गौराईसाठी बनलेली आहे, तर त्या मानाने नथ ही मजबूत बनावी अशा पद्धतीने सुद्धा याचा इथं आपण 22 गेजची तार वापरून ही नथ बनवलेली आहे. अशा प्रकारे आपल्या वेगवेगळ्या रिक्वायरमेंटनुसार आपण वेगवेगळ्या तारा ज्या आहेत त्या यूज करू शकतो वेगवेगळ्या ठिकाणी. तर इथं तुम्हाला थोडीशी आयडिया यावी यासाठी आम्ही नथी दाखवल्या आहेत. तर बघा, नथ दिसायला जितकी सुंदर आहे तशीच वजनाने सुद्धा जास्त आहे, कारण आपण मोठे बीड्स वापरलेले आहेत. त्यानंतर आहे मंगळसूत्राचे पेंडंट. अशा प्रकारचे पेंडंट जे आहेत ते खूप सध्या trending मध्ये आहेत. तर ते बनवताना आपण 20 गेजची तार वापरतो आणि जे आपण बेस बनवले आहेत फ्लॉवरसाठी त्यासाठी 22 गेजची वायर वापरली आहे. तर त्यानंतर काही मोती इथं आपण घेतलेले आहेत. तर हे सर्व 4 प्रकारचे जे मोती आहेत ते पांढऱ्या रंगामध्ये आहेत. सेम मोती आपल्याला वेगवेगळ्या शेडमध्ये सुद्धा मिळतात, जसे की क्रीम कलरचे मोती ते सुद्धा खूप trending मध्ये आहेत. तर बघा, ही आहेत 3 mmची आणि हे सर्व जे मोती आहेत ते चांगल्या क्वालिटीचे म्हणजे डबल लेअरचे मोती आहेत. तर यांच्या क्वालिटीमध्ये सुद्धा खूप फरक आहेत, तसेच किमतीमध्ये सुद्धा खूप फरक आहेत एरिया वाईज किंवा सिटी वाईज. आणि अशा लाईनमध्ये हे मोती जे आहेत ते आपल्याला मिळत असतात. तर हे आहेत 4 mmचे मोती, राऊंड शेपचे आहेत हे. त्यानंतर हे आहेत 5 mmचे राऊंड शेपचे मोती. तर 5 mmचे आणि 4 mmचे मोती हे आपल्याला खूप जास्त लागतात. 25 ते 30 रुपयाला याची एक जी लाईन आहे ती आपल्याला मिळते. तर याच्यामध्ये सुद्धा क्वालिटीचे खूप फरक आहेत. त्यानंतर हे आहेत ओव्हल पर्ल म्हणजे गहू मोती. साधारण गव्हाच्या आकाराचे हे मोती असतात, तर त्याच्यामुळे याला गहू मोती म्हणतात. तर हे सुद्धा खूप छान पद्धतीने वापरून आपण ज्वेलरी बनवू शकतो. त्यानंतर राईस पर्ल असतात, तर अगदी हे बघा, अगदी तांदळासारखे दिसणारे जे आहेत ते मोती राईस पर्ल. जेव्हा आपण प्राजक्त ज्वेलरी बनवतो तर तेव्हा हे मोती यूज करून बनवलेले असते. तर हे अगदी लो क्वालिटीचे मोती आहेत. अशा प्रकारचे मोती आपण प्रॅक्टिससाठी वापरू शकतो, कारण हे स्वस्त पडतात. तर याच्यामध्ये वेगवेगळे शेड आणि वेगवेगळे साईज हे असतात, आपल्याला गरजेप्रमाणे ते घ्यावे लागतात. त्यानंतर आहेत गोल्डन मनी. तर बघा, गोल्डन मन्यांचे सुद्धा खूप सारे प्रकार आहेत. तर याच्यामध्ये सर्वात जास्त लागणारा मणी म्हणजे गोल आकाराचा साधा मणी, जो की 2 mmचा किंवा 2 नंबरचा आहे असं आपण म्हणू शकतो. तर अशा प्रकारचा जो मणी आहे आणि सेम ह्या साईजचा मणी आपल्याला खूप जास्त लागतो you pin बनवताना किंवा नेकलेस, मंगळसूत्र, अंगठी अशा प्रकारची फ्लॉवर ज्वेलरी बनवताना खास करून याचा उपयोग होतो. आणि हे मणी जास्त लागतात, तर त्यामुळे आपण हे वजनावर घेतले तर आपल्याला परवडतात. त्यानंतर ह्याच्याच मधले 3 mm, 4 mm, 5 mm अशा प्रकारचे मणीसुद्धा आपल्याला लागतात. तर हे साधे गोल मणी आहेत, अशा प्रकारच्या स्ट्रिंगमध्ये हे येतात. त्यानंतर काही डिझायनर मणीसुद्धा आपल्याला लागतात. तर हे अशा प्रकारचे बिंदी बॉल आहेत. तर हे मणीसुद्धा अशा प्रकारच्या स्ट्रिंगमध्ये येतात आणि ह्याची किंमत ही जास्त असते एका स्ट्रिंगची. तर हे जसे लागतील आपल्याला तसे आपण घेऊ शकतो. याच्यामध्ये सुद्धा भरपूर साईज असतात, 3 mm, 4 mm, 5 mm, 2 mm अशा प्रकारे. त्यानंतर गोल्डन ज्या नथी असतात तर त्याच्यामध्ये याचा खूप छान उपयोग होतो. आणि जशी याची साईज वाढत जाईल तशी याची 5-10 रुपयांनी सुद्धा किंमत वाढून जाते. तर त्यानंतर जे आहेत ते म्हणजे अशा प्रकारचे खरबुजा बीड. तर जेव्हा आपण पारंपरिक ज्वेलरी बनवतो त्यावेळेस अशा प्रकारचे मणी खूप लागतात. आणि अगदी पारंपरिक जुन्या पद्धतीचे जे दागिने येतात त्याच्यामध्ये ह्या मण्यांचा जास्त उपयोग होतो. जसं की ठुशा आहेत, कोल्हापुरी साज आहे, काही आता लेटेस्ट कुंदन वापरून सुद्धा नेकलेस बनवले जातात, याच्यामध्ये सुद्धा अशा प्रकारचे डिझायनर मणी हे वापरले जातात. आता त्यानंतर आपण काही कुंदन, क्रिस्टल्स किंवा बाकीचे जे साहित्य आहे ते बघणार आहोत. तर अशा प्रकारचे जे क्रिस्टल आहेत त्याच्यामध्ये 6 mm, 8 mmचे किंवा ड्रॉप शेपचे, राऊंड शेपचे, आता ह्याला 6 mmचे टायर शेपचे असे क्रिस्टल म्हणतात. आणि याच्यामध्ये सुद्धा भरपूर कलरची व्हरायटी असते, शेडची व्हरायटी असते. तर जसे आपल्याला लागतील तसे ते आपण घ्यायचे असतात. तर बघा, याच्यामध्ये सेम गुलाबी कलरसुद्धा आहे.
अशा प्रकारचा. तर याच्यामध्ये काळा, पांढरा, गुलाबी, केशरी, हिरवा, निळा अशा प्रकारचे सर्व कलर आपल्याला मिळतात. त्यानंतर अशा प्रकारचे ड्रॉप शेपचे सुद्धा क्रिस्टल आपल्याला लागतात. तर काही 6 बाय 8 mmचे आहेत आणि काही 8 बाय 12 mmचे सुद्धा आहेत. तर प्रत्येक वेळी साईज ही आपल्याला जितकी साईजची ज्वेलरी बनवायची आहे त्याच्यानुसार आपल्याला चॉईस करायला लागते. तर आपण ज्या गोष्टी आपल्याला लागणार आहेत त्या साईज व्यवस्थित माहिती करून विकत घेऊ शकतो. त्यानंतर सेम त्याच क्रिस्टलमध्ये अशा प्रकारचे 4 mmचे सुद्धा क्रिस्टल आहेत. तर अशा प्रकारचे काळ्या रंगाचे जे आहे ते इनविजिबल नेकलेस किंवा मंगळसूत्र बनवताना उपयोगी येतात. त्यानंतर सीडबीड आकाराचे अशा प्रकारचे एकदम छोट्या साईजचे क्रिस्टलसुद्धा लागतात आपल्याला. काही वेळेस नथींचे जे लॉरियल्स असतात ते आपण ह्याच्याने बनवतो किंवा वेगवेगळ्या साडी पिन्स बनवताना सुद्धा याचा उपयोग होतो. त्यानंतर हे जे आपण जोंधळे मणी बघितले होते गोल आकाराचे, मायक्रो पॉलिशचे गोल साईजचे, तर त्याच्यामधले एकदम छोटी साईज आहे. तर ह्या मण्यांचा सुद्धा आपण काही ठिकाणी यूज करू शकतो जेव्हा एकदम नाजूक अशा नथी किंवा नाजूकशी काही ज्वेलरी बनवायची असेल त्यावेळेस. त्यानंतर अशा प्रकारची मोत्याची चेनसुद्धा लागते. तर या मोत्याच्या चेन ज्या आहेत त्या मुंडावळ्या बनवण्यासाठी तसेच लॉंग जे पर्लचे नेकलेस असतात त्याच्यासाठी सुद्धा उपयोगी येतात. तसेच हातफूल बनवताना सुद्धा लागतात. तर ही 3 mmची मोत्याची साईज आहे. त्याच्यानंतर आहेत त्या म्हणजे जंपरिंग. तर जंपरिंगसुद्धा आपल्याला लागतात. हे आपल्याला रेडीमेडसुद्धा घेऊ शकतो किंवा आपण घरीसुद्धा बनवू शकतो आपल्या रिक्वायरमेंटनुसार. तर काही वेळेस याची क्वालिटी व्यवस्थित नसते तर घरी आपण मायक्रो पॉलिशच्या तारेपासून जंपरिंग ह्या बनवून घेऊ शकतो. त्यानंतर हे इनविजिबल नेकलेसमध्ये जे लॉक बीड किंवा क्रिम्प बीड असे म्हणतात तर हे आहेत. मध्ये क्रिस्टल किंवा जे एखादी जी डिझाईन जी आहे ती जागच्या जागी हलू नये तर त्यासाठी आपण दोन्ही साईडला हे लॉक बीड्स आहेत ते वापरू शकतो. तर हे सिम्पली इनविजिबल गिअर वायरमध्ये टाकून त्याच्यामध्ये हे लॉक करायचे असतात फ्लॅट नोज प्लायरने. इनविजिबल नेकलेस किंवा इनविजिबल मंगळसूत्र हे सुद्धा खूप trending ला आहेत सध्या. तर याची सुद्धा अशा प्रकारे स्ट्रिंगमध्ये मिळते. त्यानंतर अशा पद्धतीची जी वायर आहे ती गिअर वायर असं म्हणतो आपण, तर ती इनविजिबल नेकलेस बनवताना लागते. तर ही जी आहे ती गोल्डन कलरची आहे, याच्यामध्ये सिल्वर कलरची सुद्धा मिळते.
तर ही एका बंडल जे आहे ते आपल्याला 50 ते 60 रुपयांपर्यंत मिळतं. त्यानंतर अशा प्रकारचे हुक्स लागतात वेगवेगळ्या प्रकारचे. तर एस टाईपचे हुक आहेत, त्यानंतर कडीचे हुक आहेत, तसेच फिश लॉकसुद्धा लागतात आपल्याला काही वेळेस. इनविजिबल नेकलेस बनवताना सुद्धा अशा प्रकारचे हुक्स आपण वापरतो. त्यानंतर अशा प्रकारच्या मोतीचक्री ह्या ज्या आहेत त्या मंगळसूत्रामध्ये खूप जास्त यूज होतात. तर ह्यासुद्धा याच्याने खूप छान लुक येतो मंगळसूत्र पेंडंटला. त्यानंतर ट्रेडिशनल जे पुतळे हार किंवा लक्ष्मी हार जे असतात तर त्याच्यामध्ये अशा प्रकारचे लक्ष्मी कॉइन्स जे आहेत ते आपण वापरतो. याच्यामध्ये सुद्धा खूप साऱ्या सायझेस आणि डिझाईन्स किंवा पॅटर्न जे आहेत ते अवेलेबल असतात. तसेच त्यानंतर साजचे जे पेंडंट आहेत कोल्हापुरी साजमध्ये जास्त करून हे वापरले जातात. तर अशा प्रकारचे पेंडंट वापरून आपण युनिक असे सुद्धा लेटेस्ट काही डिझाईन जे आहेत ते बनवू शकतो. जसं की मंगळसूत्र जे आहे ते सुद्धा याच्याने खूप छान बनतं. आपल्या आपल्या क्रिएटिव्हिटीनुसार आपण अशा प्रकारचे पेंडंट्स वेगवेगळ्या ठिकाणी वापरू शकतो. त्यानंतर आहेत कमळ. तर इथं बघा माझ्याकडे दोन प्रकारचे कमळ जे आहेत ते तुम्हाला दिसत आहेत. तर याच्यामध्ये सुद्धा खूप म्हणजे खूप व्हरायटी आहेत. तर याच्यामुळे आपण पूर्ण जो लोटस ज्वेलरीचा सेट आहे तो बनवू शकतो हँडमेड ज्वेलरीमध्ये. त्यानंतर आहेत मोरपंख कुंदन. तर अशा प्रकारचे ड्रॉप शेपचे, त्यानंतर राऊंड शेपचे वेगवेगळ्या प्रकारचे याच्यामध्ये सुद्धा अवेलेबल असतात. याच्यामध्ये सुद्धा आपण वेगवेगळ्या प्रकारचे पेंडंट्स, नेकलेसेस बनवू शकतो, मंगळसूत्र बनवू शकतो. त्यानंतर अशा प्रकारचे मीनाकारी कुंदनसुद्धा खूप यूज होतात आणि हे जे कलर आहेत ते याच्यामुळे अगदी पारंपरिक असा लुक येतो. स्पेशली नथी बनवताना सुद्धा याचा खूप छान वापर होतो. त्यानंतर अशा प्रकारचे जे राऊंडचे किंवा ड्रॉप शेपचे जे कुंदन आहेत तर हे 6 mmचे आहेत. याच्यामध्ये सेम कलरमध्ये ड्रॉप शेपचे सुद्धा आपण यूज करतो वेगवेगळ्या ठिकाणी. तर याच्यामध्ये सुद्धा भरपूर कलर अवेलेबल असतात. आपल्याला जे पाहिजे ते आपण घ्यावे लागतात. हे एकदम लहान साईजचे आहेत, याच्यापेक्षा मोठ्या साईजमध्ये सुद्धा मिळतात आणि राऊंड शेपचे, ड्रॉप शेपचे अशा वेगवेगळ्या प्रकारचे कुंदन्स हे आपल्याला लागतात. तर हे वेगवेगळ्या ठिकाणी 3 रुपये, 4 रुपये, 5 रुपये अशा एक अशा पद्धतीने मिळतात आपल्याला. त्यानंतर अशा प्रकारचं आहो नाव आहे हे. तर याच्यापासून सुद्धा आपण नेमनथ किंवा नावाची नथ, आहो नावाची आणि मंगळसूत्र हे जे आहे ते बनवू शकतो. हे सुद्धा खूप trending ला आहे. त्यानंतर अशा प्रकारचे काही एडीचे कुंदन मी तुम्हाला दाखवत आहे.
त्याच्यापैकी एडी बॉल जे आहेत ते सुद्धा खूप लागतात. तर अशा प्रकारचे एडी बॉल हे मंगळसूत्रामध्ये तसेच नथींमध्ये वेगवेगळ्या वापरले जातात. आणि एडी स्टोन बॉलची सुद्धा नथ असते. जी एडी बॉलची नथ आहे ती सुद्धा खूप trending ला आहे आणि व्हाईट कलरमध्ये असल्यामुळे ते आपण सर्व आउटफिटवर मॅच करू शकतो, त्यामुळे ही नथ जी आहे ती खूप trending ला आहे सध्या. त्यानंतर अशा प्रकारचे काही एडी कुंदन आहेत, वेगवेगळ्या साईजमध्ये, वेगवेगळ्या कलरमध्ये, ओव्हल शेपचे, राऊंड शेपचे, मोतीचक्री यूज करून. त्यानंतर बेलपानासारखा एक दिसत आहे. अशा प्रकारचे कुंदन जे आहे ते वेगवेगळे आपल्याला नथींसाठी घ्यावे लागतात. थोड्याशा फॅन्सी नथींमध्ये याचा वापर होतो. त्यानंतर अशा प्रकारचे काही चेन लागतात आपल्याला. स्पेशली जेव्हा मुंडावळ्या बनवतो तेव्हा गोल्डन मुंडावळ्या बनवताना अशा प्रकारच्या चेन ह्या आपल्याला लागत असतात. वेगवेगळ्या साईजमध्ये असतात ह्या पण. आणि मीटरमध्ये या चेन ज्या आहेत ते मिळतात आपल्याला. जितक्या मीटर हवे आहे तितक्या आपण चेन ह्या घेऊ शकतो. आणि याच्यामध्ये सुद्धा साईजमध्ये खूप व्हरायटी आहेत. आता त्यानंतर महत्त्वाचे आहेत ते म्हणजे अशा प्रकारचे रेडीमेड बेस असतात, ते आपल्याला मिळून जातात. तर कानातल्यांचे बेस आहेत, अंगठ्यांचे बेस आहेत. ज्या अंगठ्यांचे बेस आहेत त्या अंगठ्या आणि हातफूल बनवण्यासाठी आपण यूज करू शकतो. आणि त्यानंतर कानातल्यांचे सुद्धा बेस आपण रेडी यूज करू शकतो. त्यानंतर अशा प्रकारचे काही चंद्राचे पॅटर्नसुद्धा आहेत. जेव्हा चंद्राची ज्वेलरी आपण बनवतो किंवा चंद्राची नथ, अशा प्रकारची ज्वेलरी बनवताना अशा वेगवेगळ्या प्रकारचे चंद्र यूज केले जातात. याचे 12चे पॅकेट जेव्हा आपण घेतो तेव्हा आपल्याला हे परवडतात. त्यानंतर अशा प्रकारचे झुमके हे कानातल्यांसाठी किंवा नेकलेस किंवा काही युनिक ज्या डिझाईन असतात म्हणजे हँडमेड खोपा वगैरे त्याच्यामध्ये यूज होतात. त्यानंतर अशा प्रकारचे छोट्या साईजचे सुद्धा झुमके आपल्याला मिळतात. तर याच्यामध्ये सुद्धा खूप व्हरायटी आणि खूप सारे साईज जे आहेत ते अवेलेबल असतात. तर इथं जे झुमके आहेत ते मोती लावून आपण याला अजून आकर्षक बनवू शकतो. घरच्या घरी सुद्धा आपण याला मोती जॉईंट करू शकतो. आणि अशा प्रकारचा स्मॉल जो झुमका आहे तो आपण झुमका नथमध्ये यूज करतो. त्यानंतर अशा प्रकारचे जे मोठ्या आकाराचे झुमके आहेत हे सुद्धा खूप trending ला आहेत सध्या. त्यानंतर अशा प्रकारचे साडी पिनचे जे बेस आहेत ते आपल्याला रेडीमेड मिळतात. तर आपण सेफ्टी पिन यूज करून सुद्धा साडी पिन बनवू शकतो किंवा अशा प्रकारचे बेस जे आहेत ते सुद्धा आपण डायरेक्ट यूज करू शकतो. त्यानंतर अशा प्रकारचे मायक्रो प्लेटेड जे घुंगरू आहेत, गोल्डन जे घुंगरू आहेत ते आपण वेगवेगळ्या ठिकाणी नथींमध्ये किंवा नेकलेस बनवताना वगैरे वापरू शकतो.
तसेच you pin बनवण्यासाठी सुद्धा अशा प्रकारचे वेगवेगळे जे घुंगरू आहेत ते आपण वापरू शकतो वेगवेगळ्या डिझाईन बनवण्यासाठी. त्यानंतर आहेत काही बँगलचे बेस आणि ट्रेडिशनल ज्वेलरी बनवण्यासाठी जे साहित्य लागतं ते. त्याच्यानंतर हे स्पिन बँगल बेस आहेत, हे थोडेसे सिम्पलवाल्यापेक्षा महाग असतात आणि हे जे आहेत ते सिम्पल आहेत. याच्यामध्ये चार चारचा अशा प्रकारचा जो पॅकेट मिळतो आणि रॅपिंग करण्यासाठी अशा प्रकारचे होल असतात बेसला, ज्याच्यामुळे आपण सहज अगदी वेगवेगळ्या डिझाईनमध्ये बँगल्स बनवू शकतो. त्यानंतर छोट्या ज्वेलरी बनवण्यासाठीच्या सुया, नायलॉनचा दोरा, त्यानंतर you pin बनवण्यासाठी अशा प्रकारच्या you pins ह्या आपल्याला लागतात. त्यानंतर गोंडा नेकलेस बनवण्यासाठी, मंगळसूत्र बनवण्यासाठी मंगळसूत्राच्या वेगवेगळ्या पोत मिळतात. तसेच ह्या ज्या आहेत त्या बॉलपिन आहेत बघा, ह्यासुद्धा आपल्याला खूप जास्त लागतात. तर वेगवेगळ्या प्रकारचे लॉरियल्स आपण याच्यामुळे तयार करू शकतो. जसे आपल्याला आपली डिझाईन आहे, जशा कलरमध्ये आपल्याला पाहिजेत, जशा आकाराचे लॉरियल्स पाहिजेत तशा आपण याच्यामुळे बनवू शकतो. तर हे सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत. त्यानंतर अशा प्रकारची जी गंठनमाला आपण जी मगाशी मोत्याची चेन बघितली त्याच्यामधूनच अशा प्रकारची गोल्डन चेनसुद्धा मिळते. तर मुंडावळ्या बनवण्यासाठी सुद्धा अशा प्रकारच्या चेन वापरल्या जातात आणि या सुद्धा मीटरवर अशा मिळतात. तर आपल्याला जशी रिक्वायरमेंट असेल तसे आपण ते घेऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण सर्व जे बेसिक साहित्य आहे ज्वेलरी मेकिंगसाठी तर माझ्या प्रयत्न केलेला आहे तुम्हाला नावासहित व्यवस्थित सांगण्याचा. जर तुम्हाला थोडीशी जरी माहिती मिळाली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच व्हिडिओ हा शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरचं सबस्क्राईबच्या बटनासमोरचं बेल आयकॉन हे प्रेस करायला विसरू नका, ज्याच्यामुळे तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला व्हिडिओ नवीन नवीन बघता येतील. तर याच्याबद्दल जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता, तर मी त्याचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेल. असेच व्हिडिओ पाहत राहा आणि सपोर्ट करत राहा. तर व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर भेटूया अशाच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.